एकदा एक माणूस आपल्या कारला पॉलिश करून चमकवत असतो. त्याच्यासोबत उभी असणारी त्याची चार वर्षाची मुलगी दगड घेऊन कारवर काहीतरी लिहायला घेते. कारवर आलेले ते स्क्रॅच बघून वडिलांना संताप होतो. ते रागाच्या भरात मुलीचा हात पिरगळतात. त्यात तिच्या हाताच्या बोटांना फ्रॅक्चर येतो. वडील मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. वडिलांच्या शेजारी बसलेली मुलगी त्यांना मिठी मारून विचारते, पप्पा, माझ्या हाताची बोटं ठीक होतील ना? पश्चातापाने वडील मान खाली झुकवून बसतात. तिला काहीच उत्तर देत नाहीत. घरी आल्यानंतर ते कारजवळ जातात आणि चार पाच लाथा त्या कारला मारतात. तेव्हा त्यांचं लक्ष त्या दगडानं लिहिलेल्या स्क्रॅचवर जातं. त्यावर त्या मुलीनं लिहिलेलं असतं, I love you पप्पा, ज्यामुळं त्याच्या मुलीची बोटं फ्रॅक्चर झालेली असतात. आयुष्यात मर्यादा नेहमी लक्षात ठेवा, मग ती प्रेमाची असो किंवा रागाची. आणि हे पण लक्षात ठेवा, गोष्टी वापरण्यासाठी असतात आणि माणसं प्रेम करण्यासाठी. पण हल्ली सगळं उलट होत चाललंय. माणसं वस्तूंवर प्रेम करतात आणि माणसांचा वापर करतात. प्रेम वाटलं गेलं तेव्हा रामायण लिहिलं गेलं आणि संपत्ती वाटली गेली तेव्हा महाभारत लिहिलं गेलं. श्रीमंतांबरोबर गरिबांचीही ओळख ठेवावी, कारण गरीब तिरडीला खांदा देतो आणि श्रीमंत थेट स्मशानभूमीत पोहोचतो. वडीलधाऱ्या लोकांकडून मार्गदर्शन जरूर घ्या, परंतु त्यांच्यावर अवलंबून राहू नका. तुमच्या मागे कोण काय बोलतो यानं स्वतःला अजिबात फरक पडू देऊ नका. तुमच्या समोर त्यांची बोलण्याची हिंमत नाही यातच तुमचा विजय आहे. सर्वात मोठं यश बऱ्याचदा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. जेव्हा नोटेचा रंग बदलला तेव्हा बऱ्याच लोकांचा जीव खालीवर झाला. विचार करा, जेव्हा पोटची मुलं रंग बदलतात तेव्हा आईवडिलांची काय अवस्था होत असेल? कधी कुणाला कमी समजू नका, कारण दिवस प्रत्येकाचेच असतात. काहींनी गाजवलेले असतात, काही गाजवतात आणि काही गाजवणारे असतात. मूर्ख स्त्री आपल्या नवऱ्याला गुलाम बनवून गुलामाची पत्नी बनते आणि बुद्धिमान स्त्री नवऱ्याला बादशहा बनवून राणीसारखं आयुष्य जगते.